महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं ज्या उत्सुकतेनं लक्ष लागलं होतं त्या उत्सुकतेला महाराष्ट्रानं निराश केलं नाही. कारण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक लढती अगदी चुरशीच्या ठरल्या. मात्र अखेरीस महाराष्ट्रातल्या 48 पैकी जास्तीत जास्त जागांवर महाविकास आघाडीनंच बाजी मारली. त्यामुळे 45 प्लसचा नारा देणाऱ्या भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. त्यातच या निवडणुकीत राज ठाकरे यांच्या मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मनसेच्या महायुतीसोबत येण्यानं महायुतीला मुंबई आणि नाशिकमध्ये फायदा होईल असं बोललं जात होतं. मनसेच्या अनेक नेत्यांनी महायुतीचा जोरदार प्रचार केला. मात्र प्रत्यक्षात जेव्हा निकाल आला तेव्हा महायुतीच्या जागा घटताना पाहायला मिळाल्या. यावरूनच आता सुषमा अंधारे यांनी राज ठाकरे यांना खोचक टोला लगावलाय. च्यायला मी ज्या पंक्तीला जेवायला बसतो नेमकं तिथेच जेवण कसं संपतं, अशा आशयाचा राज ठाकरे यांचा फोटो पोस्ट करत टोला लगावलाय. आता कुणालाच सुट्टी मिळत नसते असं म्हणत सुषमा अंधारे यांनी मनसेला डिवचलं आहे. Bureau report, Maharashtra news 24.